आपल्याला कोणत्याही पिकाचं जर उत्पादन हे जास्त घ्यायचं असलं तर सर्वात महत्त्वाची जी काही स्टेज आहे ती म्हणजे फुल सेटिंग स्टेज किंवा कळी निघण्याची किंवा फळ धारण्याची स्टेज. मित्रांनो, ही जी काही अवस्था असते ती खूपच नाजूक असते. या अवस्थेमध्ये आपल्या पिकामध्ये बुरशीजन्य रोग, कीटक ना जे काही कीटक आहे त्यांचा प्रादुर्भाव हा जास्त होतो. तर या स्टेजमध्ये आपण कोणती फवारणी केली पाहिजे ज्यापासून आपल्या झाडाची कळी ही व्यवस्थित निघेल, बुरशीचा प्रादुर्भाव त्याच्यावर होणार नाही व कोणतं कीटकनाशक वापरलं पाहिजे किंवा कोणतं स्टिकर वापरलं पाहिजे. मित्रांनो, आपण बुरशीनाशक वापरताना हे पावडर फॉर्ममधलं वापरलं पाहिजे का लिक्विड फॉर्ममधलं वापरलं पाहिजे, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला व पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आपण सर्वप्रथम बघूया आपण कळी सेटिंग स्टेजमध्ये किंवा सेटिंग स्टेजमध्ये कोणतं विद्राव्य खत हे झाडाला दिलं पाहिजे. श शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला चांगली सेटिंग किंवा चांगलं जे काही आपली फळधारणा व्हायची असती तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं जो काही अन्नद्रव्य काम करतो तो म्हणजे फॉस्फरस. तर मित्रांनो, फॉस्फरस हा कोणकोणत्या विद्राव्य खतामध्ये अवेलेबल असतो, ते म्हणजे ते विद्राव्य कोणते खत आहे ते आपण झाडाला फवारू पण शकतो आणि जमिनीतून सुद्धा देऊ शकतो. तर मित्रांनो, ते आहे झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, झिरो झिरो पन्नास. मित्रांनो, हे जे काही खतं विद्राव्य खतं आहे त्याच्यात फॉस्फरसचं प्रमाण हे वाढलेलं आहे. मित्रांनो, जर आपण फ्रूट फ्रूट स्टेज सेटिंग स्टेजमध्ये जर झाडाला फॉस्फरस दिला तर आपली जी काही सेटिंग होणार आहे ती एक नंबर होणार आहे आणि आपल्या झाडावर असा भरपूर असा माल लागून आपल्याला भरपूर असं उत्पादन मिळणार आहे. मित्रांनो, सेटिंग अवस्थेत आपण आणखीन कोणते अन्नद्रव्य दिले पाहिजे? सर्व सर्वात प्रथम आपण zinc आणि बोरॉन दिलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल आता zinc आणि बोरॉनच का दिलं पाहिजे? मित्रांनो, zinc आणि बोरॉनमुळं जे काही सेल डिव्हिजन आहे म्हणजे पेशी विभाजन. मित्रांनो, झाडामध्ये जेवढं पेशी विभाजन हे जास्त होईल तेवढंच आपल्या झाडामध्ये जे काही कळीचं प्रमाण हे वाढणार आहे व आपलं उत्पादन सुद्धा वाढणार आहे. त्याचबरोबर आपल्याला ferrous सुद्धा द्यायचं आहे. तर ferrous काय काम करतं मित्रांनो? ferrous आपल्या पिकामध्ये जे काही जमिनीत असलेला फॉस्फरस आहे त्याला झाडावरती अपटेक करायला मदत करतं, जेणेकरून जेवढा फॉस्फरस आपल्या जमिनीतून झाडावरती अपटेक होईल मित्रांनो तेवढंच जे काही आपलं सेटिंगचं प्रमाण हे खूपच असं वाढणार आहे. मित्रांनो, आता असे कोणती tonic आहे आपण ते आपल्या पिकाला फ्रूट स्टेट सेटिंग स्टेजमध्ये देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला अमायनो ॲसिड असलेलं कोणतंही एखादं tonic घ्यायचं आहे तर त्याच्यात सत्तावीसपेक्षा जास्त अमायनो ॲसिड पाहिजे मित्रांनो. पण tonic चा जो काही यूज करताना आपल्याला असं tonic वापरायचं आहे की ज्या ज्यामुळे आपली जी काही कळी ही ड्रॉप होणार नाही. मित्रांनो, बरेच शेतकरी ही चुका करतात की जे tonic वापरताना योग्य tonic चा वा योग्य उपयोग करत नाही, त्याच्यामुळं कळी ही ड्रॉप होते. तर मित्रांनो, आपल्याला चांगलं असं एकदम बेस्ट क्वालिटीचं tonic हे वापरायचं आहे. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे आपण बुरशीनाशक हे कोणतं वापरू शकतो? शेतकरी बंधूंनो, आपल्याला बुरशीनाशक शक्यतो कळी अवस्थेमध्ये पावडर फॉर्ममधलं बुरशीनाशक हे टाळायचं आहे. तर मित्रांनो, पावडर फॉर्ममधलं बुरशीनाशक वापरल्यानं काय होतं, जी काही आपली नवीन निघणारी कळी आहे तर मित्रांनो ती पूर्णपणे ड्रॉप होण्याची शक्यता जास्त असते, शक्यता ही जास्त असते. त्याच्यामुळे आपल्याला पावडर फॉर्ममधलं जे काही बुरशीनाशक आहे ते वापरणं शंभर टक्के टाळायचं आहे. आपल्या पिकामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा होऊ नये, मग आपण कोणते बुरशीनाशक हे वापरू शकतो लिक्विड फॉर्ममधले? सर्वप्रथम आहे टेब्युकोनेझॉल, म्हणजेच आपलं जे काही ब्युनॉस आहे ते आपण वापरू शकतो. दुसरं म्हणजे डायफिनेकॉनेझॉल म्हणजे स्कोर वापरू शकतो. दुसरं म्हणजे प्रोपिओकोनेझॉल म्हणजे टिल्ट हे सुद्धा वापरू शकतो. मित्रांनो होता होईल आपल्या पिकामध्ये कळी असताना जे काही पावडर फॉर्ममधले जेवढे बी बुरशीनाशक आहे ते घेण्याचे शक्यतो टाळाच. तर मित्रांनो आता आपल्याला कीटकनाशक हे कोणते वापरायला पाहिजे? मित्रांनो ज्या कीटकनाशकामुळे आपली जी काही मधमाशी आहे तिला त्रास होणार नाही, ती आपल्या बगीचात येईल, आणखीन जास्त परागीकरण करेल व आपल्याला सेटिंग व्यवस्थित होईल. तर मित्रांनो असेच आपले जे काही कीटकनाशक आहे ते आपल्याला कळी स्टेजमध्ये किंवा फ्लावरिंग स्टेजमध्ये वापरायचे. तर मित्रांनो असे कोणते कीटकनाशक आहे ते आपण वापरू शकतो? सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला एक हजार पी पी एमचं जे काही नीम ऑइल ऑइल आहे ते वापरायचं आहे. दुसरं म्हणजे जे काही इमामिक्टिन बिन बेन्झोएट, तर मित्रांनो हे कंटेन असलेलं कोणतंही कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. दुसरं म्हणजे बेनिव्हिया. मित्रांनो बेनिव्हिया एकदम सेफ असं आहे कीटकनाशक आहे, ज्यामुळं आपल्या जी काही मधमाशी असते तिला काहीही त्रास होत नाही. तर मित्रांनो आपल्याला कीटकनाशक म्हणा किंवा बुरशीनाशक म्हणा किंवा विद्राव्य खत म्हणा किंवा tonic म्हणा, तर आपल्याला ही फवारणी केव्हा करायची आहे? मित्रांनो दिवसभर तर आपण काही फवारणी करू शकत नाही, कारण की आपले जे काही झाड आहे त्याच्यावर मधमाशीचं जे काही काम चालू असतं पॉलिनेशन, तर त्याच्या जर आपण त्या पिरियडमध्ये जर फवारणी केली तर काय होतं मित्रांनो, त्यांच्या अंगावर तो कीटकनाशकाची जी काही फवारा उडतो आणि त्यांचं पूर्णपणे काम हे विस्कळीत होऊन त्या मरतात. त्याच्यामुळं आपल्याला जी काही फवारणी आपण करतो ती संध्याकाळच्या टायमाला काय केली पाहिजे. मित्रांनो हे झालं कीटकनाशका बाबतीत, बुरशीनाशकाच्या बाबतीत, विद्राव्य खतांच्या बाबतीत, tonic च्या बाबतीत. तर मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्टिकर. तर मित्रांनो या टायमाला आपण स्टिकर हे कोणतं वापरलं पाहिजे? आपण जे काही सिलिकॉन बेस कोणतंही स्टिकर तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो माहिती आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.